साधारण तीन महिन्यापूर्वी विधिमंडळाच्या लॉबीमध्ये आमदार महेंद्र थोरवे हे थेट मंत्री दादा भुसे यांना भिडले. त्यानंतर दोघातला संघर्ष सोशल मीडियावर चांगलाच रंगला. थेट विधिमंडळाच्या लॉबीमध्येच ही धक्काबुक्की घडल्याचं सुद्धा सांगितलं जातं. त्यानंतर मुख्यमंत्री eknath shinde हे लॉबीमध्ये आले आणि त्यांनी दोघांचीही समजूत काढली. विकास कामाच्या प्रश्नावरून आक्रमक होत आमदार महेंद्र थोरवे हे चिडले आणि प्रकरण तापलं. मंत्री दादा भुसे यांच्याकडे रस्त्याचं विकास काम अजूनही रेंगाळत आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांनी बोर्ड मीटिंगमध्ये ते काम घ्या असं वारंवार सांगूनही ते काम करत नाहीत असा टोलासुद्धा आमदार महेंद्र थोरवे यांनी दादा भुसेंना लगावला. आम्ही एक आमदार आहोत आणि त्यांना आम्ही मंत्री केलंय. आम्ही जनतेचं प्रतिनिधित्व करतो. विकास कामांचा पाठपुरावा आम्ही मंत्री महोदयांकडे जाऊन करत असतो. एक मंत्री असूनही जनतेच्या कामाची विचारपूस करताना ते आमदारांशी असं वागतात म्हणून मी रिॲक्ट झालो, अशी प्रतिक्रियासुद्धा आमदार महेंद्र थोरवे यांनी माध्यमांना दिली. अतिशय रोखठोक शैली आणि विकास कामांचं व्हिजन असलेले आमदार म्हणून महेंद्र थोरवे यांची ओळख आहे. जनता सर्वप्रथम असं म्हणत त्यांच्या विकास कामांचा विस्तार मतदारसंघात वाढलेला आहे. सर्व विकास कामांचा लेखाजोखा घेऊन पुन्हा एकदा पावसाळी अधिवेशनात महेंद्र थोरवे उपस्थित झालेत. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेत सभागृह सुरू होण्यापूर्वी मुख्यमंत्री eknath shinde यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यावेळी उपमुख्यमंत्री devendra fadanvis, मंत्री गुलाबराव पाटील यांच्यासह मंत्री दादा भुसे आणि आमदार महेंद्र थोरवे अगदी खांद्याला खांदा लावून उभे होते. आमदार महेंद्र थोरवे यांचा विकास कामांसाठी असणारा आग्रहीपणा आणि जनसेवेसाठी असणारी रोखठोक भूमिका कुठेतरी दादा भुसे यांना सुद्धा भावली असणार एवढं मात्र नक्की. म्हणूनच गाजलेल्या कुस्तीनंतर आमदार थोरवे आणि मंत्री दादा भुसे यांची दोस्ती पुन्हा रात गई बात गई म्हणत रंगलेली दिसत आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.